शुभ सकाळ यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत ना? सगळे मजेतच असायला पाहिजे आहेत. तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे, सगळ्यांनी सगळा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. त्यावेळेस आपण गणपती बघायला गेलतो तर तिथे देखावे असतात, तर खूप छान देखावा होता की ज्यावेळेस सीता मातेचं ह हरण झालं होतं, म्हणजे रावणाने हरण केलं होतं सीता मातेचं, तर त्यावेळेस लक्ष्मण आणि राम भगवान रामने ठरवलं होतं की रावणावर युद्ध करायचं. तर त्यावेळेस युद्धामध्ये नाही का लक्ष्मण नक्ष लक्ष्मणाला बाण लागला होता, तर ते मूर्छित अवस्थेत गेले होते. तर त्यानंतर सगळ्यांना खूप म्हणजे दुःख वाटत होतं. तर प्रभू श्रीरामांनी हनुमानजींना आज्ञा केली की तुम्ही जाऊन की ती जे काय औषधी वनस्पती आहे ते घेऊन या म्हणून, जे की सुशील वैद्य यांनी सांगितली होती. तर तेच घेण्यासाठी हनुमानजी द्रोणगिरी पर्वताकडे निघाले होते. आणि जाताना वाटेत त्यांना अयोध्या पण भेटली. अयोध्या भेटल्याच्यानंतर त्यांनी अयोध्येचं दर्शन केलं. अयोध्येचं दर्शन केल्याच्यानंतर ते पुन्हा आपल्या द्रोणगिरी पर्वताकडे निघाले आणि हनुमानजींनी द्रोणगिरी पर्वतात पोहोचले. आणि त्यानंतर त्यांना तिथे असंख्य जडीबुटी पण भेटल्या, पण त्यांना हे माहीत नव्हतं की संजीवनी ह्याच्यातली कोणती आहे. तर त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी पूर्ण पर्वतच उचलून आपले म्हणजे युद्धभूमीवर घेऊन जाण्यासाठी निघाले. तर खूप छान देखावा आहे पूर्ण पहा. तर बघा हे अयोध्या अयोध्याचं दर्शन करताना हनुमानजी, तर दर्शन झाल्याच्या नंतर ते पुन्हा आपले द्रोणगिरी पर्वताकडं निघाले. ति तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी त्यांना संजीवनी कोणती माहीत नव्हती, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण पर्वतच उचलून यु युद्ध ठिकाणी घेऊन जाण्याचं ठरवलं. खूप छान देखावा आहे. कसा कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. थोडंफार मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे जे मला माहिती आहे, म्हणजे म्हणजे मी थोडंसं हे करून जर काही चुकलं असेल तर माफी असावी. तर त्यांनी बघा द्रोणगिरी पर्वताकडे निघाले आणि मग तिथं त्यांना ती संजीवनी कोणती ती माहीतच नव्हती. तर मग त्यांनी पूर्ण, कारण की तिथं भरपूर औषधी वनस्पती होत्या, तर त्यांना नेमकी संजीवनी कोणती ती माहीत नसल्यामुळं त्यांनी पूर्ण दो द्रोणगिरी पर्वतच उचलून युद्धभूमीवर घेऊन जाण्याचा निर्णय घेतला हनुमानजींनी.
आणि मग पर्वत घेऊन गे अख्खा म्हणजे ते हनुमानजी अख्खा पर्वतच उचलून घेऊन जा घेऊन गेल्याच्यानंतर सगळे नाही का एकदम आश्चर्याने त्यांच्याकडे बघत होते की यांनी पूर्ण पर्वतच उचलून आणला आहे. म्हणजे ते अचंबित म्हणतात ना, अचंबित झाले ते सगळे युद्धभूमीवर. तर खूप छान व्हिडिओ आणि खूप छान देखावा आहे. तर कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओतून थोडंफार म्हणजे काहीतरी नॉलेज पण भेटतं. आणि खूप छान देखावा होता हा. ह्या देखावातून खूप खूप सारं म्हणजे नाही का जे माहिती नाही आहे ते सुद्धा माहिती भेटली. तर मी थोडासा प्रयत्न केला, तर नक्की कसा वाटला ते सांगा मला कमेंट करून. आणि बघा, हे हनुमानजी आपलं पूर्ण पर्वत घेऊन उचलून घेऊन जाताना दिसत आहेत आणि ते पूर्ण आपल्या वेगाने जात आहेत. त्यांना लवकरात लवकर जाय जायचं होतं युद्धभू युद्धभूमीवर, त्याच्यामुळं पूर्ण वे वेगाने ते जातात. आणि तिथं युद्धभूमीवर गेल्यावर त्यांच्याकडं सगळे असे अचंबित होऊन पाहत होते की म्हणजे नाही का हनुमानजीने पूर्ण पर्वतच उचलून घेऊन आलेले आहेत. तर सगळ्यांना असं म्हणजे वेगळं वाटलं असणारे, अचंबित झाले असतील ते सगळेच जे युद्धभूमीवर होते. प्रभू श्रीराम, भरपूर जण असतील त्यांचे सैनिक वगैरे, वानर सैनिक. आणि तिथं पोहोचल्याच्या नंतर पर्वत पाहिल्याच्या नंतर मग नंतर सगळे अचंबित झाले. आणि मग तिथं ते वैद्य सुशील होते, त्यांनी मग पूर्ण जाऊन संजीवनी कोणती आहे ती त्यांनी शोधून काढली. पर्वतावर जाऊन, तातडीने जाऊन पर्वतावर त्यांनी ती संजीवनी शोधून काढली आणि त्या संजीवनीचा त्यांनी रस काढला आणि तो रस लक्ष्मणाला दिला. आणि काय आश्चर्य की थोड्याच वेळेस मृच्छिद अवस्थेत गेलेला लक्ष्मण पुन्हा एकदा जागृत अवस्थ पुन्हा जागृत अवस्थेत आले. हे पाहून भगवान श्रीरामाला खूप आनंद झाला आणि सगळेच खूप आनंदी झाले. आणि खूप छान, मला पण खूप छान देखावा वाटला. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मला तर खूप छान वाटला. आणि चला तर मग काय चूक झाली असेल तर माफी असावी. छोटासा प्रयत्न केला आहे मी व्हिडिओ थोडासा वेगळा बनवण्याचा. तर चला मग बाय बाय. सगळ्यांनी काळजी घ्या आपली. असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय श्रीराम.